सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाड येथील सावित्री खाडीमध्ये तिघा जणांचा बुडून मृत्यू. मृत्यूमध्ये दोघा सख्या भावांचा समावेश, महिला व तीन मुलं बचावले. दिनांक अठरा ऑगस्ट रोजी महाबळेश्वर येथील तीन पर्यटकांचा सावित्री खाडीमध्ये बुडून मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. सदरचे पर्यटक हे महाबळेश्वर येथून महाड तालुक्यातील सौ येथे गरम पाण्याचे झरे व शाही शालिनी दर्गा पाहण्यासाठी आले होते. महाबळेश्वर येथील एकाच कुटुंबातील सहा जण व त्यांचा एक मित्र पर्यटक स्थळी आले होते. यापैकी तिघा जणांचा बुडून मृत्यू झाला असून रेस्क्यू टीम यांनी या तिघांचे मृतदेह बाहेर काढले आहेत. मानवर शाबुद्दीन नालबंद वय अडतीस, दिलावर शाबुद्दीन नालबंद वय अठ्ठावीस, जाहीद जाकीर पटेल वय अठ्ठावीस, राहणार महाबळेश्वर अशी तिघांची नावे असून यापैकी दोघा सख्या भावांचा बुडून मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. यामध्ये एक महिला व तीन लहान मुलं बचावले आहेत. घटनास्थळी पोलीस प्रशासन व महाशक्ती अँब्युलन्स दाखल झाली असून अधिक पोलीस पंचनामा प्रक्रिया सुरू आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी निलेश लोखंडे.